Sciatica L four L five मध्ये जे डिस्बल झालेलं आहे आणि त्याच्यावरती जो आलेला रिझल्ट आहे आज आपण जाणून घेऊयात. सर्वप्रथम सर नमस्कार.
हा नमस्कार.
सर आपलं नाव काय?
अजिनाथ पवार,
बरं, आपल्या गावाचं नाव काय?
लाडजळगाव, शेवगाव, जिल्हा अहमदनगर.
तालुका, जिल्हा अहिल्यानगर. बरं, आपल्याला काय काय त्रास होत होता सर?
हा. कमराला लय त्रास होता मला, झोप येत नव्हती, नुसते ठणूक चालायचे आणि चालताना शिर आखडत होती.
हा. हो हो हो
मला तुमचा पत्ता भेटल्यामुळं मी इथपर्यंत पोहोचलो म्हणून क्लिअर झालं.
हो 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 हो.
हो.
आणि कशामुळे झालं होतं असं आपल्याला? काय झालं होतं?
अं, बैलांनी मारल्यामुळं पडलो होतो मी.
बैलांनी मारल्यामुळे पडले होते. बरं.
हा, कुठंच इलाज होत नव्हता.
हो हो हो
बारामतीपर्यंत जाऊन आलो पण मला काय बरं लागत नव्हतं, पण इथं क्लिअर झालं मी.
हो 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 हो.
हो.
आणि काय सांगायचे डॉक्टर तुमचे रिपोर्ट्स वगैरे पाहिल्यानंतर काय झालंय बोलायचे?
डॉक्टर म्हणायचे होईन नीट, असं करता करता दोन तीन वर्षे झाले त्याला, पण फरकच पडत नव्हता.
हा. हो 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 हो
इथं मला इलाज झाल्यामुळं क्लिअर झालं मी.
हो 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 हो.
वाकलो होतो कमरात जास्त.
कमरेमध्ये वाकले होते.
हा.
बरं बरं. आपल्या इथं किती दिवसापूर्वी आले होते?
अं, महिना दोन महिने झाले असते.
महिना दोन महिने झाले असेल.
हा.
बरं बरं. आपण त्यावेळेस काय ॲक्युपंक्चरचे वगैरे उपचार केले ना? सुई वगैरे लावली, शेक लावला, मशीन लावलं.
हा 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 शेक लावला, मशीन लावला.
बरं बरं बरं.
हा.
आणि त्यावेळेस तुम्हाला काय काय त्रास व्हायचा? कसा कसा व्हायचा त्रास?
म्हणजे नुसतं कमरेत ठणूक चालायची जास्त.
हा.
जेवण एक भाकरी पुढं खात नव्हतं मी, जेवण जात नव्हतं, सारखं चित्त त्याच्यावरच लागायचं दुखावर.
अच्छा. हा.
एवढा त्रास जास्त होता मला.
पायात बी काही त्रास होत होता?
हो.
पाय पण दुखत होता.
हा, चालताना शिर आकडायची, चलणंच होत नव्हतं.
बर बर बर. चलणं होत नव्हतं.
हा.
आणि कोणी ऑपरेशन वगैरे सांगितलं होतं का?
हा, सांगितलं होतं ऑपरेशन करावं लागेल शेवगावमध्ये, तिथून मागं आलो मी.
बर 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 बर.
हा, पण ऑपरेशन केलं नाही, इथं येऊन फरक पडला.
आता थोडं बरं वाटतंय.
हा.
तर सरांना एल फोर एल फाईव्ह मध्ये लिस्थेसिस झालं होतं, म्हणजे तो मणका आहे तो असं थोडासा पुढं सरकत होता आणि पडल्यामुळं जो बैलांनी जो धक्का दिला किंवा मारलं त्याच्यामुळे जे पडले तदनंतर हा प्रकार उद्भवला.
हो. हो.
आपले शेतकरी जे लोक आहेत यांच्यासोबत हा जास्त प्रकार होत असतो का आपल्या शेतीमध्ये काम करत असताना काहीतरी उचलत असताना झटका लागतो, धक्का लागतो किंवा पडल्यामुळं, बैलांनी मारल्यामुळं, आणि ह्यांनी जो मणका आहे तो सरकत असतो, त्यांनी शिर दबते आणि आपल्याला त्रास होतो.
हो. हो. हा, शिर दबली होती ना आपले.
हो हो, शिर दबली होती. तर त्याच्यावरती आपण ॲक्युपंक्चर, ॲक्युप्रेशर, फायर कपिंग हे नैसर्गिक उपचार केले आणि आज पेशंट व्यवस्थित आहे, चांगलं आहे.
हो. हा, व्यवस्थित.
सोबत त्यांनी अजून एक पेशंट पण आणलंय त्यांच्या जवळचं आणि त्यांच्यावरती आज आपण उपचार चालू केले.
हो.
तर आनंदी आहात मग उपचाराने?
हो. हो, आनंदी आहे सर.
बरं बरं. तर ह्या पद्धतीने आपण उपचार केले आणि पेशंटही आनंदी आहे.
हो.
आपल्यालाही जर का असा त्रास होत असेल, एकदा ऑपरेशन करण्यापूर्वी हे उपचार करायला काही हरकत नाही.
हो. हरकत नाही डॉक्टर.
बरोबर आहे. या पद्धतीने जर का आपल्याला होत असेल तर एकदा येऊन जा.
हो. हो.
आपला जो पत्ता आहे गॅलॅक्सी निसर्गोपचार केंद्र, तालुका राहुरी, जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणी.
हा.
दर गुरुवारी सुट्टी असते, गुरुवार सोडून या. सकाळी दहा ते तीन हा वेळ आहे.
हो, धन्यवाद.
धन्यवाद. धन्यवाद.